आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे नारळी पौर्णिमा. पौर्णिमा ही जी तिथी आहे ती सर्वांनाच माहीत आहे, माता लक्ष्मीला, भगवान विष्णूंना समर्पित असते. त्याचबरोबर पौर्णिमा तिथीला आपल्या कुलदेवीची सेवा देखील केली जाते. त्याचबरोबर बघा, आपल्याला आपल्या घरामधून एक वस्तू आज बाहेर फेकून द्यायची आहे. तर ती कुठली वस्तू आहे ते मी तुम्हाला सांगणारच आहे. बघा, आपल्या घरामध्ये जर काही अडचणी असतील, संकटे असतील, दारिद्र्य असेल किंवा गरिबी असेल, पैसा टिकत नसेल, आलेला पैसा जो आहे तो पाण्यासारखा खर्च होत असेल, तर तुम्ही अवश्य हा उपाय आज नक्की करून बघा. ही जी वस्तू आहे ती आपल्याला आपल्या घराबाहेर फेकून द्यायची आहे. त्याचबरोबर बघा, बऱ्याच वेळेला असं होतं की सततचं आजारपण येतं, एक झाली की एक व्यक्ती आजारी पडते किंवा एखादी घरातील व्यक्ती सतत आजारी पडत असते, मुलं आजारी पडतात. बघा, असं होणं, सततचं आजारपण असणं हे देखील घरामध्ये काहीतरी दोष आहे, नकारात्मक ऊर्जा आहे हे याचा संकेत देत असतं. त्यामुळे बघा, पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर आपण काही हे प्रभावी उपाय जर पौर्णिमे दिवशी केले तर घरामध्ये सततची जी भांडणं होतात, वादविवाद होतात किंवा अडचणी, संकटं येतात, प्रत्येक कामामध्ये विघ्न येतं किंवा घरामधलं जे दारिद्र्य आहे तर ते दूर होण्यास मदत होते. त्यामुळे बघा, आवर्जून सर्वांनी हा उपाय आज करायचा आहे. तो उपाय काय आहे, कुठली वस्तू आपल्याला घराबाहेर आपल्या टाकायची आहे हे मी सांगणारच आहे. त्यापूर्वी अजून एक मी तुम्हाला उपाय सांगते. घरामधील नकारात्मक ऊर्जा जाऊन आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढीस लागण्यात यामुळे खूप मदत होते आणि आपल्या घरामधील दारिद्र्य असेल किंवा सततचं जर आजारपण असेल तर ते देखील दूर होतं. त्यामुळे बघा, आपल्याला हा एक उपाय देखील करायचा आहे, तो पण मी तुम्हाला सांगते. तर बघा, आज आहे पौर्णिमा आणि पौर्णिमेला हा उपाय केल्याने आपल्या घरातील वातावरण सकारात्मक बनते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास राहतो, दारिद्र्य, दुःख, संकटे, आजारपण हे दूर होतं. तर बघा, पहिला जो उपाय आहे तो अतिशय सोपा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, थोडासा कापूर घ्यायचा आहे, कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि त्याचबरोबर आपल्याला पिवळी मोहरी घ्यायची आहे. बघा, या उपायासाठी पिवळी मोहरी असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर अशी ही पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि आपल्या दारावरून, मुख्य प्रवेशद्वारावरून ती आपल्याला 3 वेळा उतरवायची आहे. आणि ही मोहरी उतरवल्यानंतर आपल्याला त्या पेटत्या कापरामध्ये ही मोहरी टाकायची आहे. बघा, असं केल्यामुळे जर आपल्या घराला काही दोष लागलेले असतील, नजर दोष असतील तर ते दूर होतात आणि आपल्या घराचं संरक्षण होतं. त्यामुळे अशी पिवळी मोहरी आवर्जून आपल्या उंबरठ्याच्या बाहेर आपल्याला जाळायची आहे. पेटल्यानंतर जेव्हा ती राख राहील तेव्हा ती घराबाहेर आपल्याला टाकून द्यायची आहे. त्याचबरोबर आज पौर्णिमेला संध्याकाळच्या वेळेला आपल्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये थोडीशी चिमूटभर पिवळी मोहरी टाकायला विसरू नका. यामुळे आपल्या घराला संरक्षण कवच मिळतं आणि येणारं संकट जे आहे ते टळलं जातं, अडचणी दूर होतात, आजारपण देखील दूर होतं. आता बघा, आज आपल्याला नारळी पौर्णिमेला कुठली वस्तू आवर्जून बाहेर काढायची आहे ते तुम्हाला सांगते. याने आपल्या घरामध्ये कुठल्याच प्रकारची अडचण किंवा संकट येत नाही किंवा आलेलं संकट जे आहे ते दूर होतं. त्याचबरोबर दारिद्र्य असेल, दुःख असेल, आजारपण असेल, या सर्व गोष्टी या दूर होतात. घराला लागलेले नजरदोष आहेत ते देखील दूर होतात. तर आपण बघूया की कुठली जी ही वस्तू आहे आज आपल्याला घराबाहेर फेकायची. तर यासाठी एक नारळ घ्यायचा आहे. नारळ हा सोललेला नसावा, त्याचे केसर जे असतात ते असावेत, असा नारळ घ्या. पाण्याने भरलेला नारळ नवीन विकत आणायचा आहे. उपायासाठी वापरलेला, ओटीमध्ये घेतलेला नारळ असा तुम्ही या उपायासाठी वापरू नका. नवीन नारळ या उपायासाठी आज विकत आणा. तर आपल्याला काय करायचं आहे, हा उपाय आपल्याला संध्याकाळी 6 नंतरच करायचा आहे, लक्षात घ्या. तुम्ही अगदी रात्री 12 वाजता केला तरीही चालेल. तर असा हा नारळ घ्या, एखाद्या ताटामध्ये घेतला तरी चालेल. आणि नारळाची शेंडी जी आहे ते पुढे करायची आहे, म्हणजे आपल्याकडे करायची नाही आहे. आणि त्याचबरोबर त्या ताटामध्ये 7 कापराच्या वड्या घेऊन ठेवा. आता तुमच्या देवघरासमोर तुम्हाला बसायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला तिथे बसून कुलदेवीचं स्मरण करायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा तुम्ही जप करा. तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण करा तरी चालेल. हात जोडायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, असं नामस्मरण झाल्यानंतर कुलदेवीचं नारळ जो आहे त्यावरती एक कापराची वडी ठेवायची आहे, ती प्रज्वलित करायची आहे आणि उठून तुमच्या पूर्ण घरामध्ये हा नारळ जो आहे ज्यावरती आपण कापराची वडी पेटवलेली आहे तो फिरवायचा आहे. हळूहळू करून तुम्ही 7ही कापराच्या वड्या त्यावरती ठेवायच्यात, एकत्रच ठेवायच्या नाही, तर हळूहळू तुम्ही एक एक करून ठेवायचे आहे. तुमच्या जेवढ्या रूम आहेत, किचन आहे, बेडरूम आहेत, हॉल आहेत, त्या सर्व रूममध्ये तुम्हाला हा नारळ जो आहे तो फिरवायचा आहे. आणि हा फिरवत असताना तुम्हाला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे, आवर्जून करायचा आहे. सर्व खोल्यांमधून फिरवून झाल्यानंतर तुम्हाला मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर यायचं आहे तुमच्या, आणि मुख्य प्रवेशद्वारावरून तुम्हाला हा जो नारळ आहे ज्यावरती कापूर पेटवलेला आहे तो तुम्हाला 7 वेळा उतरवायचा आहे. आता बघा, बरेच जण असं विचारतील की 7पेक्षा जास्त कापराच्या वड्या लागल्या तर काय करायचं, तर तुम्ही एक्स्ट्राच्या वड्या घेऊ शकता, काहीही हरकत नाही, किंवा 7पेक्षा कमी लागल्या तरीही चालेल, त्याचा काहीच प्रॉब्लेम येत नाही. तर अशा प्रकारे आपल्याला या नारळावरती कापूर ठेवून घरभर फिरवायचा आहे. हा नारळ फक्त टॉयलेट बाथरूमच्या एरियामध्ये फिरवायचा नाही, बाकी संपूर्ण घरामध्ये तुम्ही फिरवायचा आहे हा नारळ. त्याचबरोबर मुख्य प्रवेशद्वारावरून 7 वेळा उतरवायचा आहे. फिरवत असताना ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या नवार्णव मंत्राचा जप आवर्जून तुम्ही करायचा आहे. यामुळे आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. आपल्या घरामध्ये काही अडीअडचणी, संकटे असतील तर ते सर्व दूर होतात. आणि त्याचबरोबर जर काही आजारपण असेल, दारिद्र्य असेल ते देखील दूर होण्यास मदत होते. दोष असतात ते सर्व निघून जातात, नकारात्मक ऊर्जा आहेत त्या नष्ट होतात. त्यामुळे असा हा जो होम आहे थोडक्यात जो आपण नारळ घेऊन करणार आहोत तर तो आपल्याला करायचा आहे. लक्षात घ्या, संध्याकाळी 6 नंतर तुम्ही हा होम करायचा आहे. अगदी तुम्ही 12 वाजता जरी केला हा उपाय तरी चालेल. आणि जेव्हा आपण संपूर्ण घरामध्ये हे फिरवणार आणि नंतर मुख्य प्रवेशद्वारावरून जेव्हा 7 वेळा उतरवणार तेव्हा आपल्याला लगेचच हा नारळ घेऊन आपल्या घराच्या दक्षिण दिशेला जायचं आहे. अजिबात मागे वळून बघायचं नाही. आणि एकदा तुम्ही नारळ घेऊन बाहेर गेलात, ज्यावर कापूर पेटवलेला आहे आपण, असा हा नारळ घेऊन तुम्ही बाहेर गेलात, 7 वेळा मुख्य दारावरून उतरवला की आपल्याला घराच्या आत यायचं नाही. तर तो नारळ घेऊन तसाच आपल्याला बाहेर जायचं आहे. दक्षिणेला तुमच्या घराच्या हा नारळ जो आहे तो फेकून यायचं आहे. कारण बघा, या नारळामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये जी असते ती साठली जाते, ती खेचून घेतली जाते. त्यामुळे हा नारळ जो आहे तो आपल्याला घरामध्ये पुन्हा आणायचा नाही, तो ठेवायचा नाही, तो खायचा नाही, कुठेच वापरायचा नाही, तर तो सरळ आपल्याला घराबाहेर दक्षिणेला नेऊन फेकून द्यायचा आहे. या नारळामध्ये भरपूर प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा साठलेली असते. त्यामुळे हा नारळ जो आहे तो आज आपल्याला पौर्णिमेला रात्री असा उपाय करून फेकून द्यायचा आहे. संध्याकाळी 6 ते रात्री 12पर्यंत तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. घरातील स्त्री पुरुष कोणीही हा उपाय करू शकतात. अत्यंत प्रभावी उपाय आहे. घरातील सगळी संकट, अडचणी, दारिद्र्य, आजारपण दूर करण्यासाठी, घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी हा उपाय सर्वांनी आज पौर्णिमेला रात्री करा आणि घराबाहेर असा हा नारळ आपल्याला फेकून द्यायचा आहे. घराबाहेर नारळ फेकत असताना हा जो कापूर पेटवलेला आहे तो विझला तरी चालेल, असं काही नाही की घराबाहेर फेकत असताना पण तो पेटलेलाच असावा असं अजिबात नाही. हा नारळ जो आहे तो तुम्ही ताटामध्ये घेतला तरी चालेल, हातामध्ये घेतला तरीही चालेल. जे ताट आहे ते तुम्ही पुन्हा आणू शकता, फक्त ते स्वच्छ धुवून ठेवायचं आहे. आल्यानंतर पाय जे आहेत आपले पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि नंतरच घरामध्ये प्रवेश करायचा आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे आज नारळी पौर्णिमेला रात्री 12 वाजता हा उपाय सर्वांना करता येईल.